नमस्कार, माझं नाव आशा पाटील, माझ्या गावाचं नाव बोराळा. आज चंदू भैया आणि राम भैयाच्या वतीने आम्हाला भांडे वाटप होत आहे तिथं. त्याच्या त्यांच्या संमतीने आम्हाला आज भांडे मिळाले आहेत, म्हणून त्यांचे आभारी आहे.
तर मी सकाळी पाच वाजेपासून आलो होतो. बारा एक वाजले तोपर्यंत आम्हाला भांडे काही भेटत नव्हते. राम भैया, चंदू भैया आले, यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि यांनी आम्हाला सगळ्यांना भांडे व्यवस्थित वाटप करून दिले. काही लढाई नाही, भानगड नाही, सगळे सुखरूप काम झालं.
चंदू भैया आणि राम बाबू यांच्या खूप खूप म्हणजे धन्यवाद.
मतदान टाइमे ताव गेली गेली आता. हा मावशी राम राम, आजी राम राम या. हा आणि आम्ही गरीब महान केडो विचार ना केतो समकी फिरविरी एक वाजेने रात्री है आमा. ता आई बाई अक्का विचार करा तुम्ही पक्का. हा चिन्हाचे नाव देखावते आणि गरीब माणसाचे काय कदर नाही. कमी का एक वाजे नाही भूक लागी ही केडो मांडो ना पुस्तक पाय ना.
एक वाजे नाही आम्ही भुकी आम्हा रात्री हाय.
एक वाजे नाही रात्री एक वाजे.
अडचण तर आहेच का आम्ही काय काय आम्ही उगू तयार ना के आजी उघडा ना हाती अडचण.
गावा गावा वाटप नाही के यन पुकेन ते मा हुई एक वाजेपर्यंत बस बसलो आहे के डाल क्यू ना हावती आती काय के मा हुई.
चार वाजाने ना दादा पायटल मग पेट्रोल ना आतली दूर ना भाडा. हा, मग आमच्या आपली पिणं ना.
आम्ही रात्री तीन वाजेपासून इकडे उभं आहे, तरी पण अजून लोक ते सांगताय की भांड इथं भांडे संपले बुवा असं म्हणताय. चालू केलेलं नाही वाटत त्यांनी. एवढा त्रास करून आलोय आम्ही.
या जेवण खावण करायचे बसतात ना, एक दोन तास पाच कलाक बी वाट बघतात त्या, पण भुके दिवशी माणूस हैराण होत ना, बिचारा नंबर सोडून लगेच.